विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा किती सुंदर अशी भावना आहे. विठू माझा लेकुरवाळा, किती उदात्त भावना आहे या काव्यामध्ये. हा जो अभंग आहे संत जनाबाईंचा, पाहणा त्यांच्याकडे एवढी कल्पनाशक्ती कुठून आली असेल. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, किती सुंदर असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. त्या एवढ्या कुठे शिकले असतील हो? त्यांची एवढी भावना, एवढी अद्भुत भावना त्यांच्याकडे होती. पाहणा अगदी भारावून टाकणारी अशीही त्यांची अगदी भावना आहे. अगदी कोणी विठूच्या खांद्यावर आहे, कोणी मांडीवर बसलं आहे, नामदेव करंगळी धरून चाललेले आहेत. किती सुंदर असं त्यांनी वर्णन केलेलं आहे हो याचं संत जनाबाईनं. पाहणा संत जनाबाई, संत जनाबाईंचं अगदी आयुष्य आहे ना, अगदी हे भारावून टाकणारं असंच आहे. कारण आई वडील विना ही पोर नामदेवांच्या घरी राहिली असं सांगितलं जातं. आणि नामदेवांच्या घरी राहून ती दळण कांडण करायची आणि मग विठ्ठल तिच्या मदतीला जायचा, तुम्हाला माहीतच असेल ना हो. तर मग अशीच जनाबाईंच्याबद्दल, जनाबाई आणि विठ्ठलाचं नातं याच्यावर एक कवी आहे इनामदार, यांची एक कविता आहे पहा, खूप सुंदर अशी आहे, अगदी मनाला भावते. पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल, पीठ चाखले एकाने म्हणे ही साखर, पीठ चाखले एकाने म्हणे ही साखर, पीठ हुंगले दुजाने म्हणे सुगंधी कापूर, कुणी शेला झटकला पीठ उडून जाईना, कुणी शेला झटकला पीठ उडून जाईना, बुचकळला पाण्यात पीठ धुवून जाईना, बुचकळला पाण्यात पीठ धुवून जाईना, झाली सचंत पंढरी वीट राऊळ वर्दळ. पाहणा फक्त जनीस दिसते हो तिची ती वाकळ, फक्त जनीस दिसते तिची ती हो वाकळ, विठ्ठल प्रेमे भरून आले जनी रडे घळाघळा. विठ्ठल प्रेमे भरून आले जनी रडे हो घरा घळाघळा घळाघळा. म्हणजे पहा, रात्री हा विठ्ठल दळण दळून गेला जनाईच्या घरी आणि त्याच्या त्या गडबडीत काय झालं माहिती आहे, त्याचा शेला तो विसरून गेला जनाईच्या घरी आणि जनीची वाकळच तो पांघरून घेऊन गेला. आणि हे पहा, असं भक्ताचं नातं परमेश्वराशी असणं किती सुंदर आहे ना. पीठ शेल्याला लागलं, पीठ शेल्याला कसं लागलं, सगळी शंका घेत आहेत. आणि मग एकच रावळात गोंधळ उडाला. कोणी म्हणे काय दळण दळलं विठ्ठलानं, मग कोणी पीठ ते चापून पाहतंय, म्हणे कोणी ही साखर, तर कोणी म्हणतंय ह्या कापूर आहे पिठावरनं पहा शेल्याला लागलेलं पीठ. कोणी झटकला शेला, पीठ ते उडूनही जाईना. म्हणजे कोणी पाण्यात बुचकळला तो धुवूनही निघेना शेला. म्हणजे असं ते जणीचं आणि विठ्ठलाचं नातं इतक्या जवळच आहे, ते पीठसुद्धा निघून जाईना शेल्यासनं त्याच्या. आणि पहा ना, अजून एक जनाबाईचं एक अभंग आहे. जनाबाई म्हणते मग, नवल घडले नवल घडले नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी, नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी. गुरुमुळंच असं काही एक नवल घडलेलं आहे. अगं ऐकलंच का, आपण बोलतो ना पटकन, पहा काय नवल झालं. आणि हे नवल केवळ गुरुमुळं घडलं असं जनाबाई बोलत आहे. कापूर जळूनी गेला तेथे काजळी उरली नाही, कापूर जळूनी गेला तेथे काजळी उरली नाही. असं कसं झालं हो? आपण पाहतो ना, एरवी आपण कापूर लाव कापूर लावला की त्याची काजळी होते ना, सगळीकडे पसरलेली असते काजळी. पण येथे काय नवल घडलंय पहा. आरती केली, आरती करत असताना तो कापूर लावला, पण काय झालं, काजळी उरली नाही. म्हणजे काय हो, काजळी नाही उरली म्हणजेच असं म्हणता येईल काजळी नाही म्हणजे येथे जो अहंकार आहे ना, तो अहंकार राहिलेला मुळीच नाही. म्हणजे अहंकार उडून गेला, जळून गेला. म्हणजेच.